Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरातील जड वाहतुकीबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी घेतले महत्त्वाचे निर्णय.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरातील रखडलेल्या दोन उड्डाणपुलासंदर्भात एकही लोकप्रतिनिधी पाठपुरावा करत नाही. त्यामुळे जड वाहतूक शहरातून जात असून अपघातांची मालिका सुरूच आहे. उड्डाणपूल करा म्हणणारे आता उड्डाणपूल करू नका असं म्हणत आहेत. त्यामुळे शहरातून जाणाऱ्या जड वाहतुकीला पर्यायी मार्ग नाही. वारंवार होणाऱ्या अपघाताची दखल घेऊन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी जड वाहतूक असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत शंभर वाहन मालक उपस्थित होते. जड वाहतुकी संदर्भात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी वेगावर मर्यादा घालून दिली आहे. हे वाहन शहरातून जात असताना त्याचा वेग प्रति तास वीस किलोमीटर असावा. प्रत्येक वाहनामध्ये डॅशबोर्ड कॅमेरा बसवावा. प्रत्येक वाहन चालकाचा व मो- मालकाचा mobile number, driving licence, Aadhaar card अशी कागदपत्रे वाहतूक शाखेकडे जमा करावी. किमान पाच वर्षाचा अनुभव असणारा चालक गाडीवर असावा. प्रत्येक जड वाहनाच्या पाठीमागे मोठ्या अक्षरात मोबाईल नंबर टाकावा, जेणेकरून बेशिस्त वाहन चालवणाऱ्या चालकाविरोधात तक्रार करता येईल. तसेच व्यसनी चालक आपल्या गाडीवर ठेवू नये, अन्यथा अपघात झाल्यास चालकासह मालकाला देखील जबाबदार धरले जाईल, असं पोलीस आयुक्तांनी सांगितलं. या बैठकीस पोलीस उपायुक्त अजित बोराडे, विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर, यशवंत गवारी उपस्थित होते. या पोलीस आयुक्तांनी दिलेल्या सूचनांचे व नियमांचे कितपत पालन होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Solapur महापालिकेच्या नवीन डेव्हलपमेंट प्लॅनच्या आराखड्यासंदर्भात आल्या एक हजार हरकती, एकतीस जानेवारीपर्यंत हरकती दाखल करण्याची मुदत. Solapur महापालिकेच्या वतीनं एकोणतीस गुणवंत कर्मचाऱ्यांना पुरस्कार देऊन आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आला सन्मान. पाच महिन्यानंतर गुरुवारी होणाऱ्या सोलापूरच्या डीपीडीसीच्या बैठकीकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष. Solapur शहरातील प्राईड हॉस्पिटल आणि वळसंकर हॉस्पिटलमध्ये जेबीएस प्रकारचे दोन संशयित रुग्ण आढळले. महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांची माहिती. आज मंत्रिमंडळाची बैठक. धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनामेसंदर्भात मुख्यमंत्री घेणार निर्णय.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
नाट्यदिग्दर्शक अभिनेते सतीश आळेकर यांना जाहीर झाला नाशिकच्या कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा जनस्थान पुरस्कार. एक लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र असं पुरस्काराचं आहे स्वरूप. आज राजकोटमध्ये होणार भारत आणि इंग्लंड यांच्यातील तिसरा टी ट्वेंटी सामना. सोलापूरकरांना पार्क मैदानावर आजपासून पाहता येणार Maharashtra विरुद्ध त्रिपुरा यांच्यात रणजी क्रिकेट सामन्याचे सराव. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची शासनानं मागवली माहिती. फेब्रुवारी नंतर राज्यात दहा हजार पोलिसांची भरती प्रक्रिया सुरू होणार. Solapur शहरातील एका नामांकित शाळेतील शिक्षकांनी केला विनयभंग. शिक्षकाविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शासनाच्या आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर. जीबीएसचा रुग्ण आढळल्यास खाजगी हॉस्पिटलना कळवणे बंधनकारक. देशात सर्वाधिक म्हणजे सात लाख एक्क्याऐंशी हजार चारशे सत्तेचाळीस मेट्रिक टन एवढी विक्रमी सोयाबीन खरेदी झाली Maharashtra त. मौनी अमावस्यामुळे अयोध्येत झाली भाविकांची प्रचंड गर्दी. पाच फेब्रुवारीपर्यंत शाळा कॉलेज बंद. सुमारे पंचवीस लाख भाविक आल्याचा अंदाज. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात भाजप नेते मोहित कंबोज यांच्या नावाची चर्चा. कंबोज म्हणाले, आमच्यात चांगली मैत्री होती, सत्य बाहेर यायला हवं.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
सोलापुरात जीबी सिंड्रोमचे नऊ नवीन रुग्ण आढळले. शहरात साठ ठिकाणी प्रदूषित पाणी आढळलं. एसटी महामंडळाकडे तब्बल ऐंशी टक्के बसेस मुदतबाह्य, आठ वर्षांच्या आतील केवळ वीस टक्केच बसेस उपलब्ध. गायक सोनू निगमनं पद्म पुरस्कारावर प्रश्न उपस्थित केला. म्हणाला, किशोर कुमारला अजून पुरस्कार का मिळालेला नाही? अलका याज्ञिक, श्रेया घोषालही पात्र. सोयाबीन खरेदीत Maharashtra देशात नंबर एक वर, पाच राज्यांना टाकले मागे. खरेदीची मुदत महिना अखेरपर्यंत वाढवली. मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. अंजली दमानिया यांनी घेतली अजित पवारांची भेट. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची केली मागणी. सर्व पुरावे केले सुपूर्त.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
नाटककार दिग्दर्शक सतीश आळेकर यांना यंदाचा कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा मानाचा जनस्थान पुरस्कार जाहीर. दहा मार्च रोजी होणार वितरण. सुनील तटकरे यांना रायगड जिल्ह्यात फिरू देणार नाही. पालकमंत्रीपदाचा वाद विकोपाला. भरत गोगावले समर्थक आमदार आक्रमक. बीडमध्ये जवळपास दोनशे पोलीस आका वाल्मिक कराडचे प्रेमी. भाजपा आमदार सुरेश धस यांचा दावा, यादी मुख्यमंत्र्यांना देणार. हिमाचल प्रदेशातील सुप्रसिद्ध गुडिया बलात्कार हत्या प्रकरणात हिमाचलच्या आयजींसह आठ पोलिसांना जन्मठेपेची शिक्षा. पाच वर्षांनंतर पुन्हा कैलास मानसरोवर यात्रा सुरू होणार. भारत चीन दरम्यान थेट विमानसेवाही सुरू होणार. परराष्ट्र सचिवांच्या बैठकीत निर्णय.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.